आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत न्यायालंकार मंडित शास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवत्तास सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज शिवछत्रपती महाराजांचा विजय असो. शिवछत्रपती महाराजांचा विजय असो. शिवछत्रपती महाराजांचा विजय असो. नमस्कार, माझे नाव वेदांत विजय कोकणे. अध्यक्ष महाशय, गुरुजन वर्ग तसेच माझ्या शिवभक्तांनो, आज मी तुम्हाला शिवाजी महाराजांबद्दल जे दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकावे ऐकावे हीच माझी नम्र विनंती. सर्वप्रथम आपल्यास शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ना भूतो ना भविष्यती असा राजा म्हणजे शिवछत्रपती. 19 फेब्रुवारी 1630 मध्ये शिवाजी महाराजांचा जन्म पुण्यातील शिवनेरी गडावरील शिवाई मातेच्या मंदिरात झाला, म्हणून त्याचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले. शिवाजी महाराजांच्या आईचे नाव जिजामाता व त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव शिवाजीराजे शहाजीराजे भोसले असे होते. शिवाजी महाराज जिजामातांना आऊसाहेब म्हणत व शहाजीराजांना आबासाहेब म्हणत. जिजामाता व शहाजीराजे शिवाजी महाराजांना लाडाने शिवबा म्हणत. शिवाजी महाराज आऊसाहेबांनी शिवाजी महाराजांना घोडेस्वारी, लाठीकाठी, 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 भालाफेक, घोडेस्वारी, तलवारबाजी असे धाडसी खेळ शिकवले होते. शिवाजी महाराज जिजामाता शिवाजी महाराजांना महाभारताच्या अशा थोर पुरुषांच्या थोरवीराच्या गोष्टी सांगत असत. शिवाजी महाराजांनी आदिलशाही, निजामशाही, मुघलशाही अशा बादशाहीचा नायनाट करून हिंदवी स्वराज्य स्थापन केले. शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला. तो म्हणजे गनिमी बुद्धिचातुर्याने म्हणजेच गनिमी काव्याने अफजल खानाचा वध केला. शाहिस्ते खानाची बोटे छाटली, आग्र्यावर सुटका केली. अशा अनेक धाडसी मोहिमा आपल्याला त्यांच्या असं धाडसी मोहिमा सांगता येतील आपल्याला. आपल्याला असं धाडसी मोहिमा सांगता येतील. शिवाजी महाराजांनी प्रथम तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. असा या माझ्या राजांचे निधन अवघ्या 15 वर्षाचे असताना शिवाजी महाराज रायरेश्वराचा 15 वर्षाचे असताना छोटे मावळ्यासोबत शिवाजी महाराज रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन.